गोलाणी मार्केट या ठिकाणी पूजा मोबाईल शॉप म्हणून होतं. तर 12/5/2025 रोजी पहाटेच्या 4-4:30च्या सुमारास त्या ठिकाणी चोरी झाली होती. काही चोरटे होते, त्यांनी त्या मोबाईल रिपेरिंगचं शॉप होतं जे पूजा मोबाईल शॉप, तर ते तोडून त्याच्या आतमधून मोबाईल लंपास केले होते. त्याच वेळेस एका वॉचमॅनने त्यांना हटकलं असता ते पळून गेले होते, त्यांनी तोंडं बांधलेली होती. मग ही जी माहिती आहे, आपण गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्याकडे पोलीस हवालदार सतीश पाटील आहेत, यांनी तपास चालू केला. मग आमचे जे डिटेक्शनचं पथक आहे त्याच्यामध्ये सुनील पाटील आहे, योगेश पाटील आहे, अजून भांडारकर आहे, भास्कर ठाकरे, किशोर निकोम, या सर्वांनी बाबा हे चोर कुठे गेले, तर आम्ही CCTV footage check करत असताना आम्हाला स्टेशनच्या दिशेने काही गेल्याचे दिसलं. तिथून पुढे काही रेल्वेचं उपलब्ध झालं नाही फुटेज. परंतु त्यानंतर आम्ही आमच्या बातमीदारामार्फत आणि शोध घेत असताना आम्हाला कळालं की याच्यामध्ये रेकॉर्डवरीलच तो अब्रार उर्फ चिरक्या हमीद खाटीक हा राहणार उस्मानिया पार्कचा आहे, यांनी ही घरफोडी केलेली अशी माहिती मिळाल्याने आम्ही त्याचा शोध घेत असताना त्याच्यामुळे अजून दोन ज्युवेनाईल आरोपीची आम्हाला नावं समजली. प्रथम आम्ही त्या ज्युवेनाईल आरोपींना उचललं, त्यावेळेस आम्हाला कळालं की हे आरोपी याला अजमेर शरीफला गेलेले आहेत पळून. मग त्यानंतर आम्ही शोधच घेत असताना मालेगाव या ठिकाणी हे आरोपी असल्याची माहिती मिळाल्यावरून आपण आता अब्रार आणि अनिल मारी ह्या दोन आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि यांच्याकडनं जे गुन्ह्यातले चोरीस गेलेले मोबाईल होते, 50,000 किमतीचे मोबाईल होते, त्यापैकी 30,000 किमतीचे 3 मोबाईल आपण हस्तगत केलेले आहेत. आरोपींचं पूर्व रेकॉर्ड आहे, आरोपींवर 307 आणि चोऱ्यांचे गुन्हे, घरफोडी चोऱ्यांचे गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे आत्ता केलेल्या चौकशीत याच्यामधला एक फरार आरोपी सोहेल सलीम शेख हा जो पिंपराळा हुडकोचा आहे, यांनी रामानंद हद्दीतून, पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक मोटरसायकल चोरलेली आहे आणि तो मालेगाव या ठिकाणाहून ती मोटरसायकलसह फरार झालेला आहे.